हे बघा, 4 कुर्ल्या भेटलेल्या आहे. खतरनाक जागा फेकल्याने आहे. हाय मंडळी, आज आपण पकडणार आहेत कुर्ल्या. त्यामुळे कुर्ल्या कशा पकडायच्या माहिती आहेत काय? कोंबड्याच्या आतडीन कुर्ल्या पकडूया. नाही, कुर्ल्या भेटतील तर पहिला जाऊन आपण आणूया आतडी कोंबड्याची. चला, आपण चाललो आता पावसला आतडी आणायला कोंबड्यांची. तर ह्या दुकानात जाऊया आतडी आणायला. तो काय म्हणतात तो सितकाचा पिल्लू. सितकाचा पिल्लू भेटलेला आहे. खतरनाक जागा फेकल्याने आहे. पाक टाकताना विचार करून टाका, दगडी पण असतात, अडकतात खाली. काकांचा पाग अडकलाय, दगडी आहे की माती आहे काय माहीत नाही. अडकला होता दगडीत, मोठा दगड अडकला होता, एकच दगड होता. चला आता आपण जाऊया कोंबड्याच्या आतड्या घेऊन. मासे काय भेटलेले नाहीत. चला, पाठीमागे सांगितले आतड्या काढायला. आम्ही आज कुर्ल्या पकडणार आहे. आता आपण आतडी घेऊन चाललेलो आहे घरी. आतडी घेतलेली आहे आणि डायरेक्ट जाऊया नदीवर. कोंबडीची आतडी जाली लावून घेऊया आणि कुर्ल्या पकडूया. अशा जाल्या तयार करून घ्यायच्या कुर्ल्यांसाठी आणि त्याच्यात आतडी बांधायची. काम सुरू केलेलं आहे आम्ही. आणि ह्यांच्या वासावर कुर्ल्या येतात आणि रात्री टाकायची. आता दिवसा सकाळ नाही, आता आम्ही बांधून घेतोय फक्त. असे घट्ट बांधून घ्यायचे, त्या कुर्ल्याबरोबर सोल्डवतात त्यासनी. आतडी आता आम्ही बांधायच घेतलेली आहे आणि जाळीतल्या कुर्ल्या तुम्हाला दाखवतो कसे पकडतात ते.
त्या जाळीला असे जाम बांधायचे, जाळीला असे जाम बांधून ठेवायचे.
जाळी तर कुर्ल्या सोडून घेऊन जातात जाम बांधल्या नाही तर.
ही आता एक जाळी तयार झाली.
गोड्या पाण्याच्या कुर्ल्या, त्या गोड्या पाण्याच्या कुर्ल्या याच्यातल्या काढून पण घेऊन जातात. एवढे भारी डेंगे असतात. काळोख पडला की टाकायचा, उजेडातून कुर्ल्या येत नाही. चला तर भेटू काळोख झाल्यावर. चला तर जाऊया नदीत. जाळीला बांधलेल्या आतड्या आता नदीत टाकूया. हे बघा त्या मगाच्या आतड्या नदीत टाकायला आम्ही सुरुवात करतोय आता. जाळी जाळी व्यवस्थित टाकायची, बसली पाहिजे खाली, कुर्ली अडकणार नाही त्याच्यात. गोड्या पाण्याचे कुर्ल्या आणि रशी बांधून ठेवायची, तर जाळ्यासकट कुर्ली घेऊन जाईल. एक पहिली टाकली, आता दुसरी टाकता आहे. ती इकडे टाका इथं.
नको इथे का?
जाळी खाली व्यवस्थित बसली पाहिजे. दोन टाकलेल्या, अजून दोन जाळ्या टाकायच्यात. दोन जाळ्या त्या साईडला टाकायच्या, दुसऱ्या कोपऱ्यात.
एकदम जवळजवळ नाही.
एकदम जवळजवळ टाकायच्या नाही, लांब लांब टाकायच्या. चला दुसरीकडे टाकूया. दोरी चेक करून घ्या, नाही तर ती अडका बिडकायची. अडकली इथे.
दोरी काढून घे, आता वरत ओढताना येणार नाही.
ही तिसरी जाळी आहे, आपण इकडे टाकूया.
हां, पाठी टाक, मध्ये बसत खाली येईल.
जाल पाण्याचा स्पीड आहे. हे टाकतो आपण चौथी.
लास्टची आता आहे चौथी, तिच्या कोपऱ्यात टाक तिकडे.
हां, चौथी जाई टाकतो आपण. इथे टाकू की इथं? तर 4 जाळ्या आम्ही टाकलेल्या आहेत. 4 जाळ्यातून किती कुर्ले भेटतात ते आता बघूया. 10-15 मिनिटांनी येऊया, लगेच कुर्ले येत नाही वासावर. 10-15 मिनिटांनी येतील. चला आता घराशी जाऊया आणि परत येऊया, किती कुर्ल्या भेटतात ते बघायस. आता आम्ही 15 मिनिटांत परत चाललो आहे.
मी वरतीच थांबतो. एक खेकडा गावला आहे.
3 कुर्ले भेटलेत, एक सोडून 3 कुर्ल्या.
तीन. मी येऊ खाली?
ना तुम्ही नका येऊ, इथे काढतो बरोबर तिला.
बाल्ली धरून, बाल्ली धरू नकोस तू. तर काय कर, हां तसे काढ ना, तसे काढा, तशी येईल पण येतात बरोबर.
दुसरी जाळ्या काढता वाय.
दुसरी जाळी करता, तर दुसऱ्या जाळीमध्ये काय आहे ते बघूया.
दुसरी गाडी आहे रिकामी, यात काय नाही आहे. म्हणजे त्या साईडला टाकून बघूया. एक पण नाही. अरे काय ही परिस्थिती. हा
अजून आलंच नसते, येतील ते. दुसरे टाकून ठेव.
नको, इथे टाकूया की नाही, काय दिसतंय की नाही. चौथ्या जाळीत आपल्याला एक कुर्ली भेटलेली आहे, दाखवतो तुम्हाला. ही बघा, ती पण खाली होती, डबल जाळी लावली म्हणून भेटली आहे.
हे बघा, ह्या चौथ्या जाळीत भेटले एकच. हे बघा, 4 कुर्ल्या भेटलेल्या आहेत, अजून भेटतील. आता 10 मिनिटांत परत येऊया. चला परत 10 मिनिटांत चालला आहे, परत बघूया किती भेटतात. पहिले 4 भेटलेले आहेत, आता परत बघूया. जाला घेऊन चालला, जाल्यात धरायच्या आहे, नाही तर खाली असतात ना, जाळ्याच्या खाली त्या भेटत नाही, पडतात लगेच. वरती असतात त्या भेटतात, आतमध्ये असतात त्या. चला
चला आता परत आलेले आहेत. आता बघूया जाळीमध्ये आहेत काय कुर्ल्या. जाळी काढतोय, आहे असं वाटते.
ऐसू नशिबान डायरेक्ट खाली जाळ्यातच पडली, याच्यात जाळ्यातून डायरेक्ट बालदीतच पडली.
काय
काय खरा नव्हता त्या कुर्ली जाळ्यात. बॅटरीच्या बघतो ते तिकडनं आहेत काय साईडला.
साईडला आहेत काय बघ, दिसतात आहेत
काय येत नाही.
काय येत नाही जाळीमध्ये.
चला अजून 2 जाळ्या आहेत, त्या जाळ्यात बघूया. चला तुम्ही पुढे जा. आम्हाला एकूण 5 कुर्ल्या भेटलेल्या आहेत आणि 5 कुर्ल्याचा रस्सा बनवायचा आता आणि मस्तकी जेवायचा. याच्यात 5 मधली ही एक कुर्ली, ही एक 5वी कुर्ली आहे. चला टाटा बाय बाय. आता लाचचा कुर्ल्यांचा रस्सा दाखवतो तुम्हाला. हा बघा खेकडाचा रस्सा.